नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण धरती ऍग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा नवीन वाण जोरात BG2 या कापसाची पाहणी करतोय. हा BG2 जो वाण आहे लवकर येणारा वाण आहे, वेचणी सोप्या, बोंडाची भरमार आहे. त्याचबरोबर सर्व कोणत्याही मातीमध्ये, कोणत्याही तुम्ही काळी माती असू, हलकी जमीन असू, मध्यम जमीन असू, तर या कोणत्याही मातीमध्ये कोणत्याही जमिनीत येणारा हा वाण आहे. आणि हा जो आहे लवकर परिपक्व होणारा वाण आहे, वेचणी सोपी राहील. त्याचबरोबर सरळ उभाट वाढणारा वाण आहे आणि झटकीपट लवकर येणारा वाण असल्यामुळं तर या वाणाला जास्त पसंती लोक देत आहेत. तर त्याचबरोबर पाच पाकळीचा बोंड आहे, मध्यमपेक्षा बोंड जो आहे तो मोठा आहे. आणि याला लागण्याची जी पद्धत आहे तर ही जवळजवळ लागण्याची पद्धत आहे, तुम्ही बघू शकता. आणि रसशोषी किड्यांचा जो प्रादुर्भाव आहे तो फार कमी आहे. त्याचबरोबर याला पानं कमी असल्यामुळं माल जो आहे तो सरळ दिसतो तुम्हाला, म्हणजे याला ओपनली आपल्याला आपण सांगायला हरकत नाही आहे की अशा वाणाची निवड करा जो वाण तुम्हाला वेचणीलाही सोपं पाहिजे, लवकर येणाराही पाहिजे आणि कोणत्याही जमिनीच्या माध्यमात तो आला पाहिजे, असा वाण निवडा. म्हणजेच कोणता वाण, जोरात BG2 या वाणाची लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. संपर्क साधू शकता 9822756791 या नंबरवर संपर्क साधा. आणि सर्वात मोठी बोंडाळीचा जो प्रादुर्भाव आहे यामध्ये जे मोठ्या प्रमाणात नाही आहे, 19-20 थोडंफार असतो, पण आज तुम्हाला जो प्लॉट दाखवतोय यामध्ये तुम्हाला बोंडाळीचा प्रभाव दिसत नाहीये. तर माझा एक उद्देश आहे की बाबा याला जी काही टेक्निकल काही गोष्टी लागतात ते तुम्ही मला संपर्क साधू शकता. धन्यवाद.